रक्तवाट भाग पाच. गणेशच्या डोळ्यात लाल ज्वाला पेटल्या होत्या. त्याचं अंग थरथरत होतं. आवाज दुभंगला होता. आता मी फक्त गणेश नाही, मी गौराबाईसुद्धा आहे. त्याचं रूप विकृत होऊ लागलं. अर्धा चेहरा मानवी, अर्धा चेहरा भयानक स्त्रीचा. गावाच्या अंधाऱ्या आकाशात विजा कडकडत होत्या. रक्तवाटेवर जणू नरक उघडला होता. इकडे प्रतिविधी सुरू केला. पूजा धडधडत्या हृदयाने मंत्र म्हणू लागली. तिचा आवाज थरथरत होता. गणेश किंचाळून पुढे आला. मंत्राने मला थांबवणार? मीच आता मंत्र आहे. त्याच्या मागे सावळ्या हालचाल करू लागल्या. गायब झालेले लोकांचे चेहरे दिसत होते. आदित्य, रामभाऊ, अजून कितीतरी. त्यांचे डोळे पोकळ, शरीर धुक्यासारखं. सूर्यकांतने पिस्तूल उगारलं. गणेशा, तू जिवंत असशील तर मी तुला मारू शकतो. त्याने गोळ्या झाडल्या. गोळी लागली तरी गणेश फक्त हसला. गोळी शरीरातून आरपार गेली आणि रक्त निघण्याऐवजी धूर बाहेर पडला. गणेश गुरगुरला. तुम्ही मला मारू शकत नाही. मी आता जिवंत मेलेल्या दोघांत आहे. तो पूजाच्या दिशेने झेपावला. सूर्यकांतने त्याला पकडलं. दोघं जमिनीवर लोळले. किरणने आपल्या कॅमेऱ्याचा ट्रायपॉड उचलून गणेशच्या डोक्यावर मारला. क्षणभर तो मागे ढकलला गेला. अचानक वीज चमकली. गौराबाईचा आत्मा गणेशच्या शरीरातून वेगळा झाला. ती लाल चोळी घातलेली आकृती आकाशात तरंगली. तिच्या चेहऱ्यावर भयंकर राग होता. ती ओरडली, हा शाप कोणी तोडू शकत नाही. रक्तवाट कधीच संपणार नाही. पूजा डोळे मिटून मंत्र म्हणू लागली. त्या मंत्रांचा प्रकाश वर्तुळाभोवती पसरू लागला. गौराबाईची आकृती वेदनांनी वळवळली. गावकऱ्यांचे हरवलेले आत्मे तिच्या मागून मुक्त होऊ लागले. आदित्य, रामभाऊ यांच्या सावळ्या विरल्या. त्यांनी शेवटचं धन्यवाद पुटपुटलं. गणेश किंचाळत उठला. नाही, माझं सामर्थ्य परत जातंय. तो पुन्हा पूजाच्या दिशेने धावला. सूर्यकांतने त्याला पकडलं. गणेशा, तुझा खेळ इथेच संपला. त्याने गणेशला त्या लाल वर्तुळात ढकललं. गौराबाईचा आत्मा आणि गणेशचे शरीर एकत्र आक्रोश करत जळू लागले.
प्रकाशाने सगळं व्यापलं. क्षणभर असं वाटलं जणू पृथ्वी हलली. आणि मग सगळं शांत झालं. जेव्हा धूर निवळला तेव्हा वर्तुळ रिकामं होतं. गणेश नाही, गौराबाई नाही, फक्त पाऊस हलकेच कोसळत होता. पूजाने मनोमन देवाचे आभार मानले. किरण कॅमेरा तपासत म्हणाला, हे सर्व रेकॉर्ड झालंय, पण जगाला विश्वास बसेल का? सूर्यकांत थकून बसला. जगाला विश्वास बसो वा न बसो, महत्त्वाचं म्हणजे गाव वाचलं. काही दिवसांनी गावात शांतता परतली. गायब झालेले लोक परतले नाहीत. पण नवीन बळी गेलं नाही. गावकरी म्हणू लागले, रक्तवाट आता सुरक्षित आहे. भूत गेलं. पण सूर्यकांत मात्र पूर्ण खात्रीने बोलू शकत नव्हता. एके दिवशी तो त्या वाड्याकडे गेला. वाडा ओसाड उभा होता. दारावर रक्ताने लिहिलेलं होतं, शाप संपत नाही, तो फक्त थांबतो. किरण मुंबईत परत गेला. त्याने फुटेज तपासलं. सगळं व्यवस्थित रेकॉर्ड झालं होतं. गणेश, गौराबाई, मंत्र, प्रकाश. पण शेवटच्या क्लिपमध्ये काहीतरी वेगळं होतं. कॅमेऱ्यात सूर्यकांतचा चेहरा दिसत होता. त्याच्या डोळ्यात लालसर चमक होती आणि ओठांवर हलकंसं स्मित होतं.